And Ganesh Bhagwat on behalf of Zandu, they are also present here. I request both of them to join us on the stage for prize distribution. Yashraj Desai यांच्या हस्ते आपण ओपन कॅटेगरी मेल यांचा
दादा इकडे.
विनर्सला शंभूराजे सन्माननीय श्री यांचं फेलिसिटेशन स्टेजवर होत आहे. सन्माननीय मंत्री साहेब शंभूराजे देसाई यांच्या हस्ते आपण विनरला
साताऱ्यामध्ये जवळपास हे 11वं 12वं वर्ष आहे.
यांनाही
किती वर्ष आहे? 14वं वर्ष आहे. सातारा हिल मॅरेथॉन ही सलग 14 वर्ष सातारा शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण आयोजित करतोय. आज त्याचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न झालं आणि जवळपास 8,000पेक्षा जास्त खेळाडू, स्पर्धक ह्याच्यामध्ये सकाळी 6:30ला पासून सुरुवात झालेली होती आणि पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक आज आपण त्यांचं बक्षीस या ठिकाणी दिलं. पहिला क्रमांक सांगलीतला तरुण आहे, दुसरा हरियाणातला आहे आणि तिसरा पंजाबमधला आहे. त्यामुळं पूर्ण देशातनं प्रतिसाद, सहभाग आपल्या हिल मॅरेथॉनला मिळतोय, हे त्याचं प्रतीक आहे. इथल्या स्थानिक आयोजन समिती जी आहे, श्री उपेंद्र पंडित, आमचे डॉक्टर शेखर घोरपडे, ही सगळी मंडळी ह्याच्यामध्ये सलग अगदी डिवोशनली काम करतायत आणि त्याच्यामुळे एवढा मोठा इव्हेंट हा जिल्ह्यामध्ये सलग 14 वर्षे घेण्याची संधी जिल्ह्याला मिळाली. सर्व संयोजकांचे मी मनापासून आभार मानतो, खेळाडूंना शुभेच्छा देतो. निर्विघ्नपणे, एखाद दुसरा अपवाद सोडला तर निर्विघ्नपणे हा संपूर्ण मॅरेथॉनचा इव्हेंट पार पडला. सर्व यशस्वी स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळवलेल्या खेळाडूंना सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. स्थानिक संयोजन समितीचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
ओके, मी सांगलीवरून आलेला आहे आणि ही marathon मी पहिल्यांदा सहभाग झालो आणि म्हणजे 21 किलोमीटरमध्ये चांगलं वाटलं पळायला, आनंद वाटला आणि चेअरअप पण चांगले करत होते आणि आयोजकांनी पण पाणी, वॉटर यांनी सगळं म्हणजे भारी ठिकाणी हे केलं होतं आणि मग टायमिंग आहे 1 तास 10 मिनटं.
4 years female. Second runner up is Shraddha Sharda Shrikant Kotli, bib number 33818.
ट्रॅक कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर वाटला ट्रॅक, एक number होता पळायला उत्तम.
Female open category
कुठल्या ह्याच्यामध्ये
आधी मी 21 किलोमीटर भरपूर रेस केलेले आहेत. गेल्या महिन्यात मी ठाणे वर्षा मॅरेथॉनला सेकंड प्राईज लागलेलं.
मेरा नाम लोकप्रीत सिंह है. मैं पुणे बालेवाड़ी में प्रैक्टिस करता हूँ. एक प्राइवेट कंपनी है मिनी ऑरेंज करके, उन्होंने मुझे स्पॉन्सर किया है और मैं आज सातारा हिल मैराथन भाग में मेरे को बहुत अच्छा लगा और पूरा क्राउड बहुत अच्छा हेल्प कर रहा था, वाटर दे रहा था, सब मदद कर रहा था और ऑर्गेनाइज़र बहुत अच्छे थे और मेरा टाइमिंग था 1 घंटा 11 मिनट.
मेरा नाम धर्मेंद्र सिंह है, मैं राजस्थान से बिलोंग करता हूँ. मैराथन काफ़ी अच्छा था, हिल ज़्यादा था, पर पहली बार अपना बेस्ट किया है हिल पे, काफ़ी अच्छा था. मैं तमिलनाडु वेलिंगटन ऊटी में प्रैक्टिस करता हूँ. काफ़ी अच्छा है इधर, मौसम भी ठीक था. हाई एल्टी में पहली बार दौड़ा हूँ तो ठीक था. हिल बहुत था, कंपटीशन भी बहुत हार्ड था. अपना हाई एल्टी में मैंने बेस्ट किया है, अच्छा किया.
मी साक्षी संजय जडा आहे. मी साताराची आहे. मला खूप भारी वाटलं. मी सातारा हिल मॅरेथॉन पळाली आणि मी फर्स्ट केली आणि माझा टायमिंग 1 तास 28 मिनटामध्ये मी पळाली. वॉटरफॉल वगैरे खूप छान होतं, पायलटसोबत होते, खूप सपोर्ट वगैरे करत होते, त्यामुळे खूप छान वाटलं मला.
या आधी कधी भाग घेतलेला आहे कुठल्या स्पर्धेत काय?
गेल्या वर्षी मी पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये ओव्हरऑल फर्स्ट लागली होती, इंडियनमधून आणि ह्याच्यामध्ये इंटरनॅशनलमधून.
एकंदरीत या सगळ्यासाठी लागणारी प्रॅक्टिस ही तुम्ही कशी करता, कुठं करता?
मी इथेच म्हणजे सातारामध्येच करते, शाहू स्टेडियम ग्राउंडला करते.
Congratulations.